कोरडेवाडी येथे साठवण तलाव मंजूर होण्यासाठी अमरण उपोषणास सुरुवात. मोजे कोरडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथील साठवण तलावास मंजुरी देण्यात यावी या मागणीसाठी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून कोरडेवाडी येथील राठोड राजश्रीताई या उपोषणास बसलेल्या आहेत. कोरडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथील साठवण तलाव मंजूर होण्यासाठी निवेदन देऊन वेळोवेळी पाठपुरावा केला आहे, परंतु अद्यापपर्यंत साठवण तलाव मंजूर झालेला नाही. म्हणून त्यांनी हे पाऊल उचललेले असून लवकरात लवकर प्रशासनाने त्यांची ही मागणी मान्य करून परिसरातील नागरिकांचाही प्रश्न सुटेल अशा पद्धतीने साठवण तलाव मंजूर करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
समस्त कोरडेवाडी गावासाठीचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे आणि तुमच्या आजूबाजूची ती तुमची जी दहा बारा गावं आहेत, तो म्हणजे तुमच्या साठवण तलावाचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने मी फक्त एक नामधारी म्हणून तुमच्या गावासाठी उपोषणाला बसलेली असले तरी तुम्हा सर्व गावकऱ्यांनी जे सहकार्य कालपासून जे करत आहात, कुठलाही प्रशासकीय अधिकारी किंवा कुठलाही आमदार, कुठलाही खासदार जरी या उपोषणाला उपोषण सोडवायला आला तरी सुद्धा मी आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने तुम्हाला एक ग्वाही देते की जोपर्यंत तुमच्या प्र- साठवण तलावाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेण्यात येणार नाही. तुम्ही सर्वांनी सुद्धा असंच सहकार्य राहू द्या आणि तुमच्या सहकार्याची गरज ही तुमच्या सर्वांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी आहे. ज्यावेळेस आपण सर्वजण ताकदीने उभा राहू, ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेवरती बहिष्कार टाकला त्यांना तुमच्या मताची गरजची गरज त्यावेळेला नसेल, पण येणाऱ्या विधानसभेला बीडच्या प्रत्येक नेत्याला तुमच्या मतांची गरज राहणार आहे. त्यामुळे आपण सुद्धा याच काळामध्ये त्यांच्या मतावरती बहिष्कार ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेला टाकला यावेळेस ते तुमच्या दाराशी नक्कीच येणार आहेत आणि आपण आपला प्रश्न मार्गी लावल्याशिवाय सोडवल्याशिवाय यावेळेस सुद्धा त्यांना साथ द्यायची नाही.
आज आमरण उपोषणस्थळी कोरडेवाडी गावामध्ये मराठवाड्यातील शौर्य प्रतिष्ठानच्या समाजसेविका जयश्रीताई राठोड यांच्या माध्यमातून आमरण उपोषणाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि या आमरण उपोषणामध्ये कोरडेवाडी गावातील सर्व नागरिक, माता भगिनी सर्वांच्या उपस्थितीमध्ये या आमरण उपोषणाची काल दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी सुरुवात झालेली आहे. आज दुसरा दिवस आहे. अद्यापपर्यंत आमच्याकडे कोणी लोकप्रतिनिधी आलेला नाही किंवा प्रशासकीय अधिकारी आलेला नाही की आमचं आमरण उपोषण कशासाठी आहे. तर आमचं आमरण उपोषण गेली पंचवीस तीस वर्षापासून जो जिव्हाळ्याचा सर्व ग्रामस्थांचा प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा, साठवण तलावाचा, तो प्रश्न अद्याप कोणीही मार्गी लावलेला नाही. नुकत्याच काल झालेल्या लोकसभे निवडणुकामध्ये कोरडेवाडी ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला. हे गाव कमीत कमी बावीसशे ते तेवीसशे मतदानाचं आहे, त्यापैकी एकही मतदान झालेलं नाही कुठल्याही पक्षाला. आणि एवढं करूनसुद्धा कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी आमच्याकडे आलेला नाही किंवा प्रशासकीय अधिकारी आलेला नाही. आमच्या बहिष्काराच्या काळामध्ये फक्त तहसीलदार साहेब दोन वेळा आले, त्यानंतर आमच्याकडे अद्याप कोणी आलेलं नाही. या मुद्द्यावरून आम्ही आता आमरण उपोषणकर्त्या जयश्रीताई राठोड आणि त्यांच्या सहकारी त्यांच्या आमरण उपोषण.